सॉरी साडेसात वाजलेत आणि इतकं मस्त गाव आहे, अगदी टेकडावर. असं वाटतं इथंच राहावं चार पाच दिवस कमीत कमी. ऍक्च्युली रात्री आहे ना उशिरा आल्यामुळं काय व्हिडिओ बनवणं झालं नाही आणि कीर्तन संपल्यावर रात्र झाली होती. त्याच्यानंतर बराचसा वेळ गेला आणि नंतर ना सगळ्यांची जा येण्या जाण्याची धावपळ चालू होती त्याच्यामुळं. आणि रात्री नंतर ना महाराजांच्या सासरवाडीत इथं येऊन आम्ही थांबलो होतो. तर सासरवाडीत मावळात आहे, भोरच्या जवळच आहे जवळ, पण अगदी गाव छोटस आहे पण जबरदस्त आहे. रात्री आम्ही ह्या रोडने आलो होतो, एकदम वर आहे, जवळजवळ वर यायला एक दोन किलोमीटर आहे मला वाटतं, दोन किलोमीटर आहे. या रोडने खाली जायचं एकदम. मला तर विशेष वाटलं. गायनाचार्य आहेत, ह्यांना सुद्धा फोटोग्राफीचा मोह आवरला नाही, इतकं छान गाव आहे. आणि सकाळी जवळ साडेसहा वाजलेत, सॉरी साडेसात वाजलेत आणि इतकं मस्त गाव आहे, अगदी टेकडावर. असं वाटतं इथंच राहावं चार पाच दिवस कमीत कमी. ते खूप मस्त आहे. आपल्या बरोबर गायनाचार्य आणि त्यांचं आपण मनोगत ऐकू. इथं आल्यावर कसं वाटतंय? रात्रीच आलोय खरं तर आम्ही, रात्री आलोय. रात्री जरा अंधार जास्त असल्यामुळं आम्हाला व्हिडिओ बनवता नाही आला आणि आता आम्ही बाहेर पडलोय जरा फ्रेश होऊन. तर बोला.
अ, अतिशय सुंदर या ठिकाणचं हे वातावरण आहे आणि सकाळी सकाळी तर अगदी छान असं नैसर्गिक या वा- वातावरणात आम्ही आता बाहेर पडलोय नाही बघायला नेमकं कसं वातावरण काय आहे. तर अतिशय प्रसन्न आमचं मन अगदी प्रसन्न झालं हे सगळं वातावरण पाहून.
तर काल अं, ज्यावेळेस आम्ही आलो स्टार्टिंगला, तर एक जण जेवायला शेजारी बसला होता आणि ते पाण्याचे विषय सांगत होता की या पाण्यातच इतका खतरनाक ऑक्सिजन आहे, त्याच्यामुळं जरा आनंद आनंद असल्यागत सगळं. आपल्यामध्ये बिसलरी शिवाय आपण पाणी पित नाही, जार शिवाय पाणी पित नाही, पण इकडं तसं नाहीये. एकदम नितळ पाणी आणि नदी सुद्धा ब- बघितली ना आम्ही, एकदम क्लीन, जबरदस्त. आणि आपण आलोय, आपण भेटलोय. <clears throat> बघूया आपण अजून एक्सप्लोअर करूया रस्त्याने काय होईल ते. इथून हा रोड आहे, असे असे रोड कर्व आहेत, वळणं इतकी खतरनाक आहेत आणि त्यातून फोर व्हीलर इतक्या वर. रात्री वर येतानाच भीती वाटत.
हम्म. इथं नाही काय घाबरण्यासारखं तसं.
नाही नाही, रोड.
हा, रोड चांगला नाही त्यात.
हा, रोड चांगला ना, तशी नाही भीती, महाराज होतेच की.
पण आता हा रस्ता बनतोय तर गाड्या किती जोरात असतील.
हो ना.
आणि शनिवार रविवारचं तर काही सांगायलाच नको, गेलेले लोक.
हा ना.
मग किती आहे?
इकडं वर अं, वरती कॉटेज बी आहे वाटतं इथं तुमच्या गावात.
हो, दिघेवाडा आहे ना.
दिघेवाडा ना.
हो.
कसे चार्जेस वगैरे असतात त्याचे?
अ, ते आम्हाला काय माहि- आम्हाला नाही माहिती अजून.
अजून माहितच नाही.
नाही, आम्ही नाही विचारलं. ते आम्ही गेलो होतो एकदा दोनदा, ते आमचं परत नाही गेलो.
हा हा. होय.
हा,
आणि पावसाळ्यात कसं होईल हो?
तेच विचार, तोच विचार करतोय आणि सिमेंटचा रोड टाकतात आहे.
आणि जर का एखादा गुत्ता माणूस आजारी वगैरे पडला तर लय डेंजर आहे ना.
ते तरी हा.
आणि इथून जवळजवळ बरं आहे तसं. तुम्ही गावी कधी येता, कधी कधी येता कार्यक्रमाला?
कार्यक्रमाला. हो.
कधी आधी येत असता?
नाही. कधी आधी कधी वाटलं तर येतो.
वाटलं हा. तसं जवळ आहे तुम्हाला. तर या दादांनी मला सोडलंय. अं, गाडीचा थोडा प्रॉब्लेम झालाय आमचा. रात्री फोर व्हीलर मध्ये आलो होतो, तर यांच्याच गावात गेलो होतो. तर अं, धन्यवाद बरं का दादा, आणि आपण भेटत राहू परत.
Thank you. हो,
<laughs> वेळ येणार आहे आपल्यावर भेटायची. तर अं, आहे का नाही.
भेटू भेटू. हो.
तर हे पुण्याला असतात, तर आपल्याला भेटते. त्यांच्याच गावात आपण आलो होतो आणि आपल्याला इथं सोडलंय मला त्यांनी वर. जवळजवळ किती किलोमीटर आलो आपण?
सहा किलोमीटर.
सहा किलोमीटर आलो आणि अख्खा घाट आहे आणि अख्ख्या घाटातले तुम्ही बघितले आता कसे आहेत. आणि आता बघूया आपण. नमस्कार.